राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज मध्य प्रदेश येथील मार्केटमध्ये कांद्याची आवक ही थोडीशी कमी आज झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात आपल्याकडे नेमकी काय परिस्थिती आहे. मित्रांनो, लासलगाव येथे दोनशे वाहनांमधून अंदाजे तीन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आतापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार सहाशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला बाजारभाव आत्तापर्यंत निघालेले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे आज पंच्याण्णव कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदा तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर गोल्टा कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, मुंबई येथे कांद्याचे भाव आज स्थिर आहेत. तर मित्रांनो, हैद्राबाद येथे आज जुन्या कांद्याच्या पन्नास कांदा गाड्यांची तर नवीन कांद्याच्या चाळीस कांदा गाड्यांची आवक आज हैद्राबाद येथे आहे. सुपर मीडियम कांदे चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील जुने कांदे आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर सुपर गोल्टा चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी तीन हजार सहाशे ते चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर कर्नूलचा नवीन कांदा एक हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, हैद्राबाद येथेही कांद्याचे भाव आज स्थिर आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.